जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कऱ्हामाई केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर, तसेच आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा व सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा व बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते. तर मित्रांनो, आजच्या या कऱ्हामाई केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जासोबत असणार आहे. तर मित्रांनो, सर्जा व बकासूर ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.